नमस्कार मित्रांनो, कुठला बैल आहे हा?
हा वारू मावळचं बैल आहे.
वारू मावळ. बरं, हा बैल मालकाचं नाव संपूर्ण सांगा.
अरुण शेठ शिंदे, वारू.
वारू. बैल किती जाते हा?
हा बैल झालेला आहे आता, सायदात होऊन गेला.
तरी किती वय असेल या बैलाचं?
हा बैल आता कमीत कमी 14-15 वर्षाचा बैल आहे.
14-15 वर्षामध्ये किती वर्ष पळाला बैल?
बैल कंटिन्यू पळतोयच.
म्हणजे
आदतपणापासून अजूनपर्यंत तरी पळतोय.
कुठं पळतो? घाटावर, छकडी?
सगळीकडे, सगळीकडे. चार बैली, छकडी, बिनजोड, मैदानात सगळीकडे पळतो बैल.
आता याची फायनल कधी खास सांगता का, कुठं फायनल व्हायची, फायनल झाली असेल?
फायनल बऱ्याच ठिकाणी घेतले.
भरपूर ठिकाणी फायनल आहेत.
एखाद्या फायनल सांगा ना आठवणीतले.
आठवणीत बिनजोड. हा, आंबेठाणची.
आंबेठाण.
आंबेठाण. बरं.
एक नंबर फायनल.
मित्रांनो, आज आत्ता हा बैल तुम्ही म्हणता 13-14 वर्ष पळतोय, तरी पण हा बैलाचं नाव सांगा ना महत्वाचं.
मोन्या.
मोन्या.
ओम्या.
ओम्या. अच्छा, ओम्या.
महाराष्ट्र केसरी ओम्या.
महाराष्ट्र केसरी. अजून काय कोणाला बोलायचं का बैलाबद्दल?
सांगा ना, बोलायचं काय?
बोला बोला, कोणाला बोलायचं असेल तर.
गरीब शेतकऱ्याच्या घरातून हा तयार झालेला उम्या.
हा, बोला. अच्छा.
अरुण मामा शिंदे हे वारुगावचे रहिवासी, यांनी या गरीब कुटुंबातून तयार केलेला उम्या आज फायनलला करंजगाव इथं बसला.
अरे वा, बोला अजून.
प्रथम प्रथम क्रमांक त्याचा प्रथम क्रमांकामध्ये बसलेला आहे आणि हे सहकार्य सगळे गाडा शौकीन मित्र परिवार.
बरं, अजून शेठ तुम्हाला काय बोलायचं आहे? बोला की काय दोन शब्द.
बैलाचा विषय असा आहे, बैल आजपर्यंत कुठल्याच बैलाला कमी झालेला नाहीये.
अरे वा.
ते गरीब घरातला असल्यामुळे पैरे बी होत नाही बैलाला.
अच्छा, पेरे
काय होते, जेणेकरून मोठी लोक मोठ्या लोकांसाठीच बैल देतात, गरीबाला कोणी बैल वगैरे देत नाही. आज हा बैल जरी हिंदकेसरी असला तरी गरीब घरातूनच हिंदकेसरी झालेला आहे. आज पळवायचं म्हणजे आज ह्या सेकंद घाटामध्ये आज आपण गरीब माणसाचाच चांगला बैल घातला होता, जेणेकरून काय होतं, मोठी लोक बैल देत नाही. आज या बैलांनी ह्या घाटामध्ये एक नंबरची बारी लावलेली आहे.
अजून पुन्हा बोलायचं? धन्यवाद मित्रांनो. मावळ माती यूट्यूबसाठी तुम्ही आपला अमूल्य वेळ दिला घाटावर, त्याबद्दल मावळ माती यूट्यूब सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. हा, नमस्कार शेठ.
नमस्कार.
शेठ, मालकाचं नाव काय या?
बैलाच्या मालकाचं नाव बाळूसाहेब धोंडू शिंदे.
शिंदे. बैलाचं नाव सांगा.
वजीर.
वजीर.
बैल दोन्ही खांदी पळतो का?
हा, दोन्ही खांदे बोलतो.
आतून पळतो, बाहेरून, काय असं काय?
म्हणजे सगळे का बोलतो, चारही खांदे बोलतो.
अच्छा, छकडी सोडून चार बैल किंवा घाटाला पळतो का?
सगळीकडे, सगळीकडे. सगळीकडे.
घाटाला पळतो?
हो, घाटाला बी बोलतो.
अच्छा, बिनजोडला पळाला कधी?
बिनजोडला बिनजोड 3-4 केले आता चालूला.
कुठे कुठे एखादी बिनजोड सांगा.
बिनजोडला आता मुंबईला आणि मुगावड्याला.
मुगावडे.
गावडे. अच्छा, बरं, तुम्ही आजचं टोकन किती आहे सर तुमचं?
आपलं 146 टोकन.
146. आज याच्या जोडीला कोण पाळणार आहे?
आज याच्या जोडीला मुळशीतला बैल आहे.
काय बैलाचं नाव काय आहे त्या?
काय रे? सुंदर ना, सुंदर आहे.
अच्छा, सुंदर आहे.
त्यांनी नियोजन केलं.
बरं, ठीक आहे साहेब, तुम्ही मला मावळ माती यूट्यूबला वेळ दिलात, तुमच्या सर्व ग्रुपचा मी आभारी आहे. एकदा तुमच्या ग्रुपचं नाव सांगा ना.
पॉवर वजीर ग्रुप वारू मावळ.
अच्छा, पॉवर वजीर. धन्यवाद शेठ.